डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. सप्ताहाच्या शताब्दी महोत्सव सोहळ्यासाठी सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन योगदान द्यावं असं आवाहन महंत राम महाराज झिंजुर्के यांनी केलंय. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी या ठिकाणी गोपालकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं शताब्दी महोत्सव यशस्वी करण्यासाठी नियोजन बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. भगवानगडाचे महंत वैकुंठवाशी भगवान बाबा यांनी 1925 साली सुरू करून दिलेला आणि महंत वैकुंठवाशी भीमसिंह महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील गोपालकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं होत असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहाचा यावर्षीचा शताब्दी महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यासाठी आखेगाव येथील जोग महाराज संस्थानचे महंत राम महाराज झिंजुर्के यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांची बैठक झाली. भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांना देखील या महोत्सवासाठी निमंत्रण देण्यात येणार असून शताब्दीसाठी नामांकित संत महंतांची उपस्थिती असणार आहे. यासाठी राम महाराज झिंजुर्के यांच्या नेतृत्वाखाली नियोजन असेल. ग्रामस्थांनी विविध मार्गाने शताब्दीसाठी सक्रिय सहभागी होऊन योगदान द्यावं असं आवाहन झिंजुर्के महाराज यांनी केलंय.
टिकून राहण्याकरता आपल्या सर्वांचा सद्भाव आमच्या पाठीमागे असावा, सर्वांच्या शुभेच्छा असाव्यात आणि तो आहे. जेव्हा या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या विश्वासाने आज खरं तर भगवान बाबाच्या गादीवर जरी विद्यमान नामदेव महाराज शास्त्री आहेत तर पण आपल्या अनुषंगाने भगवान बाबांच्या गादीवरच बसल्याचा अनुभव येतोय, या महात्म्याच्या जागेवर बसल्याचा अनुभव येतोय. आपण 8-10 वर्षापूर्वीच बाबांच्या जागेवरचं हे गोकुळाष्टमीचं कीर्तन मोठ्या स्वाभिमानाने दिले, त्याच्यामध्ये सर्व काही आलेलं आहे. त्यावेळेला सर्व मंडळी बोलत असताना अशी बोलली की बाबा बाबांची जागा आहे आणि त्या जागेवर तुम्हीच बसावं. आता तुम्ही काय निरीक्षण केलंय मी सांगू शकत नाही, पण मोठ्या विश्वासाने मात्र बाबांच्या जागेवर त्या ठिकाणी आपण उभं राहावं. बाबा हिमालयच होते, भीमशे महाराज हिमालय होते, हिमालय होते. पण चला काय त्यांची वैकुंठातून त्या असेल त्या स्थितीतून कृपाशील की आमच्या जागेवर तू उभा राहावं, तू बसावं. आज या निमित्ताने मी भगवान बाबा भीमशे महाराज खरं तर त्यांनीच आपल्याला आज्ञा केली, त्यांनीच आपल्याला हे मनामध्ये, आपल्या सर्वांच्या मनामध्ये ही प्रेरणा केली की छोट्याला मोठं करू, छोट्याला सर्व दृष्टीने छोटा आहे, आहे का नाही, छोट्याला मोठं करू म्हणून बालन टाकेकरांचं ते प्रेम आहे.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व देवी देवतांसह ग्रामदैवत श्री बालंबिका देवी मंदिरात अक्षदा श्रीफळ अर्पण करून महाराजांच्या हस्ते निमंत्रण दिलं गेलं. यावेळी साध्वी शीतलताई देशमुख, राहुल महाराज गरड, घाडगे महाराज, रामेश्वर महाराज देशमुख, सरपंच राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, मोहनराव देशमुख, रामनाथजी राजपुरे, तुषार वैद्य, कासमभाई शेख, हरिश्चंद्र घाडगे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.